नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अराउंड सिव्हिल. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, आपल्याला एक कमेंट आलेली, PWDमधून ZPचं रजिस्ट्रेशन कसे होते ते सांगा, त्याबद्दल माहिती द्या. आपण त्याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ZPचं रजिस्ट्रेशन करण्याआधी आपलं PWDचं रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे, तरच आपल्याला ZPचं रजिस्ट्रेशन मिळतं किंवा ZPचा लायसन्स मिळतो. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, आपला जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या ZP किंवा जिल्हा परिषदचे जे मुख्य कार्यालय आहे तिथं जायचं आहे आणि तिथं बांधकाम विभाग सिव्हिल डिपार्टमेंटमध्ये जायचं आणि त्यांना सांगायचं की आम्हाला जिल्हा परिषदमध्ये ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्ही अनएम्प्लॉय इंजिनियर असा किंवा रेग्युलर इंजिनियर असा, तर ते तुम्हाला एक बुक किंवा 5-6 पेजेसची माहिती पुस्तिका देतात आणि त्यानुसार आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागतात ते सांगतात आणि आपल्याला तिथं ते डॉक्युमेंट फाईल करून द्यायची आणि त्यांची जी फीस असते ती DDच्या स्वरूपात द्यायची आणि रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. 1.5 ते 2 महिना प्रोसेसला वेळ जातो. आता माझा जिल्हा जो आहे तो छत्रपती संभाजीनगर आहे. मी तिथं गेलेलो आणि मला हे त्यांनी 6 पेजेसचा माहिती पुस्तिका दिली. त्याच्यात ॲप्लिकेशन आणि काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते सांगितलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. ते आपल्याला हे 6-7 पेजची जी पुस्तिका देतात त्याच्यात ॲनेक्सर C, आपण ज्या दिवशी गेलो ती, ज्या दिवशी अप्लाय करतो आहे ती डेट, आपलं नाव, नेम ऑफ ॲप्लिकंट, आपलं date of birth, place of birth, technical qualification काय झालं आहे, BE civil झाली, डिप्लोमा सिव्हिल झाले ते, प्लेस ऑफ बिझनेस, आपण आपला बिझनेस कुठं करणार आहे, कोणत्या जिल्ह्यात करतो आहे ते, नेम ऑफ बँक आणि ॲड्रेस, आपली बँक कोणती आहे, कोणत्या बँकेत आपलं बिझनेसचं अकाउंट आहे, आपली बँक कोणती आहे ती, त्याची डिटेल आणि कोणतं क्लासमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन पाहिजे आणि कोणत्या डिपार्टमेंटमधून आपल्याला रजिस्ट्रेशन पहिलं भेटलेलं आहे, जो आपल्याला PWDमधून भेटलेला आहे तो त्याचा रेफरन्स इथं द्यायचा आणि सिग्नेचर, आपली साईन, मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे त्या ॲप्लिकेशनमध्ये ही माहिती भरायची आणि एक 500 रुपयाचा प्रतिज्ञापत्र करायचा, त्याच्यात नाव, ॲड्रेस, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, ईमेल ID आणि हा फॉर्मॅट त्याच्यात छापून द्यायचा. नंतर हमीपत्र करायचा आणि नोटरी करून घ्यायची आपल्या त्या बॉन्डला.
आणि समजा आपण सुशिक्षित बेरोजगार असणार, अनएम्प्लॉय इंजिनियरसाठी रजिस्ट्रेशन करतो आहे PWDमध्ये, सॉरी ZPमध्ये, तर आपल्याला काय काय पाहिजे डॉक्युमेंट? आपला हा ॲप्लिकेशन पाहिजे, म्हणजे अर्ज पाहिजे, पदवी पदविका प्रमाणपत्र पाहिजे, म्हणजे डिप्लोमा डिग्री सर्टिफिकेट पाहिजे अटेस्टेड करून, आपला रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे तहसील कार्यालयाचा अटेस्टेड करून, आणि जिल्हा स्वयंरोजगार नोंदणी प्रमाणपत्र पाहिजे. सर आपण PWDमधून लायसन काढलेलं असेल किंवा रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आपल्याकडे हे असतो, कारण त्यावेळेससुद्धा ते लागतात. आणि त्यांची शुल्क जी आहे DD ती 10,500 रुपयाची chief account and finance officer जिल्हा परिषद यांच्या नावाने आपलं जी बँक आहे त्या बँकेतून DD काढून त्याची 3 झेरॉक्स मारून ती त्या शाखा प्रमुखची साईन घेऊन आपल्याला ती जमा करायची आहे. त्याच्यानंतर आपला आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, मतदान कार्ड पाहिजे, बँक खाते पासबुक पाहिजे, पहिल्या पानाचे झेरॉक्स ज्याच्यात अकाउंट नंबर, IFSC code वगैरे दिसतं आहे. नंतर जन्मतारखेचा पुरावा पाहिजे, TC पाहिजे आणि 6 फोटो पाहिजे. हे सगळे करून आपली जी फाईल आहे ती फाईलवरती आपलं नाव लिहायचं आणि मोबाईल नंबर लिहायचा, ईमेल ID लिहायचा आणि कोणत्या क्लाससाठी आपण अप्लाय करतो आहे तो लिहायचा. आता आपल्याला क्लास कसा कळणार, तर हे बघा, आपण सुशिक्षित बेरोजगारसाठी अप्लाय करतो आहे ते 50 लाखाची, तर आपली लिमिट किती आहे 50 लाखाची. हे बघा, आता आपल्याला क्लास 5चं रजिस्ट्रेशन भेटणार. आपण समजा रेग्युलर कॉन्ट्रॅक्टर भेटतो आहे साठी अप्लाय करतो आहे तर इथं वेगवेगळी त्याची लिमिट दिलेली आहे, ती कामाची किती लिमिटपर्यंत तो काम घेऊ शकतो. आपण अनएम्प्लॉय इंजिनियरसाठी अप्लाय करतो आहे तर त्याला काही नियम आहेत, म्हणजे आपली जी डिग्री झालेली आहे ती 10 वर्षाच्या आत आपल्याला ZPचं रजिस्ट्रेशन केलेलं असलं आवश्यक आहे आणि जिल्हा आपण ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय करतो तो तिथला रहिवासी असणं आवश्यक आहे. समजा तुम्ही 10 वर्षापूर्वी इंजिनिअरिंग केली किंवा डिप्लोमा डिग्री केला आहे आणि 10 वर्षानंतर तुम्ही अप्लाय करताय जिल्हा परिषदकडं, तर ते ग्राह्य धरल्या जात नाही. हे असं छत्रपती संभाजीनगरच्या नियमाप्रमाणे आहे. प्रत्येक जिल्ह्याला ते वेगळं असू शकतं. अशा प्रकारे काय काय डॉक्युमेंट लागतात त्याची माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तुम्ही जर रेग्युलर कॉन्ट्रॅक्टर असणार तर तुम्हाला काय इन्फॉर्मेशन किंवा काय डॉक्युमेंट लागतात त्याची लिस्टसुद्धा इथं दिलेली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे काही पॉईंट असतील किंवा काही टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे असेल तर तुम्ही सांगा, आपण त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.